और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोमवारी माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या नवरात्रोत्सवाला भेट दिली. छत्रपती शिवाजीनगर हनुमान मंदिर परिसरात या नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नवरात्रीनिमित्त अंबरनाथ शहराचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील नवरात्रोत्सवाला भेट दिली. या ठिकाणी विराजमान तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीचं खासदार श्रीकांत शिंदेंनी दर्शन घेतलं. यावेळी माजी नगरसेवक संदीप लकडे, भोईर आणि पल्लवी लकडे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं स्वागत केलं. यावेळी नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.